सर्वांना नमस्कार. वेळ संपलेली आहे, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. मला थोडंसं एक तारखेपासून आम्ही फिरतोय साहेबांच्या बरोबर, तब्येत बिघडली आहे, पण साहेबांच्याकडे बघितल्यानंतर त्यांना एक एक ठिकाणी उभं राहता सुद्धा येत नाहीये, पण तरी सुद्धा या महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी पवार साहेब सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरतायत. पण ते जर करत असतील तर आपण तरुणांनी थांबून कसं चालेल, म्हणून मी आज तुमच्या बरोबर इथं उभा आहे. आपले लाडके उमेदवार अनिल सावंत साहेब, आमचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब आणि सर्वच आपण मान्यवर, ज्या भाजपने मागच्या दहा वर्षामध्ये सबका साथ सबका विकास म्हणत म्हणत जी सुरुवात केली, त्याच्यात सबका साथ सबका विकास जाऊ द्या, सगळ्यांच्या मध्ये भांडणं लावायचं काम या भाजपनं केलेलं आहे. मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध धनगर, मराठा विरुद्ध दलित, आणि हे असं ते का करतायत? तर दहा वर्षामध्ये त्यांनी जे सांगितलं होतं की आम्ही तरुणांना रोजगार देऊ, आम्ही शिक्षणाच्या सुविधा देऊ, आरोग्याच्या सुविधा देऊ, शेतीमालाला हमी भाव देऊ, या कुठल्याच गोष्टीवर त्यांनी काहीच काम केलेलं नाही. आणि ज्यावेळेला सांगायला काही काम शिल्लक राहत नाही त्यावेळेला जाती जातीमध्ये भांडणं लावायची, मतांचं विभाजन करायचं आणि स्वतःची सत्तेची जी हाव हाव आहे ती कशी पूर्ण करायची यासाठी हा भाजप प्रयत्न करतोय. पण मला त्या भाजपला हेच सांगायचं आहे की हा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, अहिल्यादेवींचा महाराष्ट्र आहे. इथली लोक हुशार आहेत, इथली लोक सगळं समजतात, त्यामुळे इथली लोक तुमच्या या भूलथापांना बळी पडणार नाहीत आणि एक दिलानं सगळीजण यावेळेला महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहणार आहेत याचा मला ठाम विश्वास आहे. धनगर आरक्षणाबद्दल जर बोलायचं झालं तर दोन हजार चौदा मध्ये यांनी आपल्याला काय सांगितलं, पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. पहिलं कॅबिनेट जाऊ द्या, दहा वर्षात कित्येक कॅबिनेट्स निघून गेल्या. मग एकोणीस मध्ये म्हणाले की जोपर्यंत आम्ही आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला एक हजार कोटी देऊ. एक हजार कोटी मधला एक रुपये कुठं मिळाला असेल तर तुम्ही मला दाखवून द्या. अनेक मेंढपाळ आपले संबंध महाराष्ट्रभर फिरतात, त्यांना मारहाण होते, याच्यावर मी त्यांना भेटून सांगितलं होतं की तुम्ही एक कायदा करा, मेंढपाळांना मारहाण झाली नाही पाहिजे, कारण आमच्या चराऊ जमिनी जर सगळ्या वेगवेगळ्या लोकांनी अतिक्रमण केले असतील तर या मेंढपाळ बांधवांनी जायचं कुठं? त्याच्यावर सुद्धा या शासनानं काय काम केलेलं नाही. आपल्या धनगर समाजाने अनेक वर्ष, आपण भोळे बाबडे लोक आहोत, आपण शब्द दिला की आपण आपला शब्द पाळतो. मागच्या दहा वर्षामध्ये आपण या भारतीय जनता पार्टीला संधी दिली, त्यांना आपण ताकद दिली, आपण आपली घोंगडी अंथरून यांना सिंहासनावर बसवलं.
पण आता वेळ आलेली यांना दाखवायची की जसं आम्ही घोंगडी अंथरून तुम्हाला सिंहासनावर बसवू शकतो, तसंच हातातली काठी जर आमच्या बरोबर दगाबाजी केली तर तुमच्या पेकाटात सुद्धा घालू शकतो. ही वेळ आज इथं आलेली आहे. सगळ्या जातींची हीच अवस्था, मराठा आरक्षणाची तीच अवस्था केलेली आहे, ओबीसींची तीच अवस्था केलेली आहे. कुठंच काय बोलायला ह्यांच्याकडे राहिलेलं नाही. आणि मग काय करायचं तर पवार साहेबांना टार्गेट करायचं की पवार साहेबांनी तुमच्यासाठी काय केलं. अहो, ज्या बारामतीमधून पवार साहेब निवडून येतात त्या बारामतीमध्ये पन्नास टक्क्याच्या वर धनगर समाज आहे. तो जर पन्नास वर्ष त्यांना संधी देत असेल तर तुम्ही काय सांगता? पवार साहेबांच्या काळामध्ये अनेक मंत्री त्यांनी केले, विविध समाजातले मंत्री केले, सगळ्या समाजांना त्यांनी न्याय दिला. नाधो मारनवरांचं नाव घ्या, रामहरी रुपनवर यांचं नाव घ्या, मल्हारराव माहूरकर घ्या, विजयराव मोरे असतील, कित्येक उदाहरणं द्यावीत. कित्येक लोक आपल्या शेजारचे गणपतराव देशमुख साहेब आहेत सांगोल्याचे, त्यांना सुद्धा पवार साहेबांनी सोबत घेऊन काम केलेलं आहे. अशी परिस्थिती असताना दहा वर्षात सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला फसवण्याचं काम या भाजपनं केलं आणि वस्तुस्थिती समोर येऊ दिली नाही. आणि म्हणून जर आपल्याला या महाराष्ट्राचा स्वाभिमान जपायचा असेल तर ही निवडणूक तुमच्या आमच्यासाठी खूप महत्वाची आहे. तुम्ही जर ही निवडणूक हातात घेतली नाही, जनतेनं जर स्वतःचा स्वाभिमान जागृत केला नाही, तर इथून पुढे जर ह्यांचं सरकार आलं तर ते आपल्याला परत गृहीत धरतील, परत जाती जातीमध्ये भांडणं लावतील आणि कुणाचेच कुठलेच प्रश्न हे लोक सोडवणार नाहीत. त्यामुळं ही निवडणूक कुठल्याही पक्षापेक्षा, कुठल्याही उमेदवारापेक्षा तुमची निवडणूक आहे. म्हणून ही निवडणूक तुम्ही हाती घ्या, पवार साहेबांचे हात बळकट करा. आज मला तुम्हाला विचारायचंय, चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्या माणसाला काय गरज आहे, जो सगळी मंत्रिपदं भोगून बसलाय त्याला काय गरज आहे फिरण्याची? पण तो फिरतोय तुमच्यासाठी, कारण या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाचा स्वाभिमान, त्याचे विकास तिथं झाला पाहिजे म्हणून पवार साहेब स्वतःच्या पायाला भिंगरी लावून फिरतायत. तुमच्या समोर जो उमेदवार आहे दुसरा भगीरथ भालके, त्यांच्याबद्दल साहेब मला इथे सांगायचं आहे विशेष करून. मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्लमेंटरी बोर्डचा सदस्य आहे. सगळ्या मुलाखती घ्यायला मी तिथं होतो. हे महाशय बऱ्याचदा त्या मुलाखतीला आले, इकडं पण प्रयत्न करत होते, तिकडं पण प्रयत्न करत होते. या महाशयांना संधी द्यावी, एक चांगल्या तरुणाला संधी द्यावी म्हणून आमचा सगळ्यांचा विचार होता. पण या महाशयांनी जसं तुम्हाला शेतकऱ्यांना फसवलं, तुमची बिलं तटवली, तुमचा पैसा स्वतःसाठी वापरला, हे महाशय ना पब्लिकचे झाले ना पवार साहेबांचे झाले आणि ते काँग्रेसचे सुद्धा होणार नाही त्याची मला खात्री आहे. त्यामुळे असा विश्वासघातकी माणूस जो सगळ्या दगडांवर हात ठेवायला जातो, त्या माणसाला जर आपण उमेदवार केला, आपले जर त्याला जर आपण संधी दिली तर उद्या तो तुमच्या बरोबर काय करेल इथं विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
म्हणून पवार साहेबांनी ठरवलं की आपले सावंत साहेब जे आहेत, ज्यांनी तुमच्या भागामध्ये एक मोठा कारखाना उभा केला, त्या कारखान्याच्या माध्यमातून ते तुम्हाला रोजगाराच्या संधी आणतायत. त्याच कारखान्याच्या माध्यमातून उद्या शिक्षणाच्या व्यवस्था इथं होतील, मगाशी त्यांनी सांगितल्याप्रमाणे आरोग्याच्या व्यवस्था इथं होतील. तर जो माणूस तुमच्या भागाचा विकास करण्यासाठी, ज्याच्या चारित्र्यावर कुठलाच डाग नाही, एकदम स्वच्छ चारित्र्याचा जो नेता आपल्यामध्ये आलेला आहे, तुमच्यासाठी इथं आलेला आहे, त्या नेत्याला पाठबळ देणं हे आपलं कर्तव्य आहे. मी फार वेळ घेणार नाही. मी तुम्हाला हात जोडून एवढीच विनंती करतोय की येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस सावंत साहेबांचं नाव, आणि ही गोष्ट लक्षात ठेवा, या भाजपच्या पायाखालची जमीन एवढी सरकली आहे की डमी नावाचे अनेक उमेदवार केलेत, म्हणजे तुम्हाला सावंत नावाचे आणि दोन तीन उमेदवार दिसतील. त्यामुळे ज्यावेळेला मतदान करायला जाल त्यावेळेला अनिल सावंत यांच्या नावाची खात्री करा, त्याच्यासमोर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे का बघा, आणि मग त्या बटनासमोरचं बटन दाबून सावंत साहेबांच्या विजयाची तुतारी येत्या वीस तारखेला आपल्या जोरात वाजवायची आहे, हे मी तुम्हाला सांगतो. आम्ही सबंध महाराष्ट्र फिरलेलो आहे, सगळ्या महाराष्ट्रामध्ये वातावरण खूप चांगलं आहे. महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, तुमचं सगळ्यांचं हक्काचं सरकार येणार आहे. त्यामुळं तुम्ही या सगळ्यांच्या पाठीशी जर उभे राहिलात तर आपल्याला चांगलं काम करता येईल, इतकंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंदोरला गेल्यानंतर किनकाफी वाड्याचं काळ्या दगडाचं राजधानीचं घर आहे, ते अहिल्या देवीचं प्रशासनाचं आणि कारभाराचं त्या ठिकाणचं ऑफिस आहे. त्या अहिल्या देवीच्या ऑफिसचा तेरावा वंशज म्हणून तुमच्या समोर मल्हारराव होळकरांचे वंशज, तेरावे वंशज बोलत होते. या ठिकाणी बाळू महाराजांची मेंढरं गपचीप जात्यात, त्यांना कळावं म्हणून मध्येच तोंड घातलं. नमस्कार.